हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग आपले सहर्ष स्वागत. पूर्ण हा रस्ता दिसतो, बघू शकता, पूर्ण एकदम ओपन आहे, क्लिअर आहे. क्या हुआ? हे रस्ता चुकलेले आहेत, यांना जायचे बाहेर. असो
अरे नीचे भी एक थोड़ा सा है आगे से, तो हो सकता है मिल जाए रास्ता.
नहीं नहीं, मेरा डेली का रूट है, मैं यहाँ पे काम करता हूँ <laughs> इसलिए बता रहा हूँ.
हाँ.
और मेरा डेली का वीडियो है इसके ऊपर, कहाँ से आना है कहाँ से जाना है. असं तुम्हाला इथे समोर आता जो दिसत आहे इथे तुम्ही पाहू शकता, पूर्ण रस्ता एकदम खाली आहे. हा जो आपला इथून जो डिवाइड झाला आहे रस्ता या ठिकाणाहून आपला नागपूरला घेऊन जाणार आहे आणि जे एन पी टीला जाणारा रस्ता, एकंदरीत दोन रस्ते आहेत आणि जो इन्कमिंग आहे तो तिथनं आहे. आता तुम्हाला समोर जो दिसत आहे ब्रिज, कल्याण सापे ब्रिज आहे. अँड एक मिनिट झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, कल्याण सापे ब्रिज आहे. आता तुम्ही गेल्या वर्षाचा जर मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला, तिथे खूप मोठे एक डोंगर होता आणि तो डोंगर फोडला गेला आणि त्या डोंगर फोडून तिथे कल्याण सापे ब्रिज बांधण्यात आलेला आहे. मी तुम्हाला तो वर्षभरापूर्वीचा व्हिडिओ देखील दाखवतो आणि हा व्हिडिओ देखील दाखवतो कम्पेअरिंग करणारा. असा वाटला की समृद्धी महामार्गावर सर्व विचार असतात की बाबा केव्हा चालू केव्हा नाही, कामे कसे चालू आहे, स्लो आहेत का फास्ट आहे. त्या अनुषंगाने एक छोटासा व्हिडिओ की बाबा वर्षभरात या महामार्गावर म्हणजे काम कसे झाले, किती झाले आणि त्या स्पीड काय होता हे समजून येईल. तुम्ही हा विचार घेता का इथे खूप मोठी डोंगर होता, पूर्ण एक डोंगर पूर्ण गॅस आणि तिथं मागचा भाग काही दिसत नव्हता. हा डोंगर मागचा दिसणं शक्य नव्हता आणि बाजूनी उतरण होती, तिथनं येणं जाणं व्हायचं. आणि आता डोंगर फोडून वर्षभराच्या आत हे सर्व कामे झाले आहेत. डोंगर फोडून हा रस्ता देखील तयार झालेला आहे, जो जे एन पी टीकडे जाणार आहे आणि एक जो तो आपला महा नागपूरला जाणार आहे, म्हणजे आपला हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग देखील आहे, प्लस हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे देखील आहे. आम्ही आता तुम्हाला तो जुना व्हिडिओ जे इथे डोंगर होता तो देखील मी बाजूला क्लिप दाखवेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे, खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल. आणि नेहमीच मी असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येतो. आज पुन्हा एकदा आलेलो आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर किंवा आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सम समृद्धी महामार्गावर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा विसरू नये. असे अनेक नवीन नवीन व्हिडिओज खास आपल्यासाठी आपल्या मराठीवर नेहमीच पाहायला मिळतील आपल्याला. असो चला, हा व्हिडिओ इथेच संपवतो आणि तुम्हाला कम्पेअरिंग केला व्हिडिओ देखील मी दाखवतो आता, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघावा. आणि हे जे काम आहेत डंपर वगैरे यांचे देखील कामे अजून चालू आहेत, बरेच काम आहे, भिंती आहेत बाजू आहेत त्या देखील रंगवणे वगैरे बाकी आहे अजून. आता जे मी अगोदर बोलत होतो बाईकवाला आहे तो चुकून या रस्त्यावर आला, त्याला जायचं आहे कल्याण सापे रोडला, परंतु इथनं कुठलाही ऑप्शन नाही. तर मी त्यांना सांगितलं की पुढे जो ब्रिज बनवला आहे कुक्षेचा, तिथनंच त्यांना जाणं आहे, अदरवाईज काही चान्स नाही. पण ते तरीसुद्धा पुन्हा तिथनं मागे वळाले होते आणि बोलत होते इथनं बाजूने एक रस्ता आहे म्हणून जायला. तर मी त्यांना नाही बोललो, कारण माझा नेहमीचा रूट आहे, मी इथेच जवळपास काम करतो आणि हा यूट्यूब चॅनल आपला सहज आवड म्हणून केलेला आहे आणि आवड म्हणून मी यूट्यूब चॅनलवर हे व्हिडिओ अपलोड करत असतो आणि येण्या जाण्याचा नेहमीचा रस्ता आहे म्हणून दाखवतो. असो व्हिडिओ आपला इथेच संपवतो. ती जुनी क्लिप आहे ती बघायला विसरू नका. डोंगर जो पहिले तो भाग कसा होता आणि आता भाग कसा आहे तो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. हा बघा समोर जो दिसतो हा इथे बोगदा समोरनं येणारा जो मी आता दाखवला होता आणि हा वरतून जो येतो हा नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग आणि आपला जो बोललो आता जे एन पी टी उरण ते अलिबाग, आणि हे दोन्ही महामार्ग शेवटी पुढे जाऊन एकत्र येणार आहेत या ठिकाणी आणि इथून मग पुढे एकच मार्ग राहणार आहे मुंबई दिल्ली महामार्ग. चला पुढे जाऊयात. शेवटी आपण amane इथे पोचलेलो. हीच ती आमण्याची जागा जिथून सर्व एक्सप्रेसवे वेगवेगळे होतात. जसे की आज समोरनं दिसत असेल हा जो हा नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग जो इथनं खाली येईल आणि कदाचित हा मुंबईला जाणारा रस्ता आणि मुंबई दिल्ली पुढे जर जातो तो मुंबई दिल्ली महामार्ग आहे. हा एक रस्ता आहे. त्यानंतर इंटरचेंज आहे खालतून, हा कुठला आहे तो माहीत नाही. हा बहुतेक खालचा जो रस्ता आहे हा बघा, हा जो उरण वगैरे इथनं येणार आहे J N P T Uran Alibag ते विरार त्याचा रस्ता असावा. आणि हा मुंबई दिल्ली मुंबई दिल्लीसाठी हो इकडे रस्ता आहे आणि हा नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग. आणि इथेच आजूबाजूला कुठेतरी स्टेडियम बनत आहे बराच मोठा. आपण रस्त्याच्या त्या साईडला जाऊयात. ते मुंबईला जाणार. मग हा रस्ता जो आहे ओके, हा वरतून आहे हा मुख्य रस्ता आणि जो खालतून जातोय हे बघा खालतून हा जो रेडी झालाय तो उरणवरनं येणारा रस्ता हा जो रेडी, आणि वरतून जो आहे तो नागपूर समृध्दी महामार्ग आपला मुंबईसाठी. हा बहुतेक इथनं बोगदा राहील खालती जायला, कारण तो जे गाड्या दिसतात त्या कल्याण कल्याणला जाणाऱ्या गाड्या आहेत, भिवंडी ते कल्याणसाठी किंवा पडघा कल्याणसाठी जाणारा, आणि समोर जो आहे तो दिल्लीला जाणारा. चला तर हा बघा समोर जो दिसतो हा इथे बोगदा समोरनं येणारा जो मी आता दाखवला होता आणि हा वरतून जो येतो हा नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग एकत्र येणार आहे त्या ठिकाणी आणि इथून मग पुढे एकच मार्ग राहणार आहे मुंबई दिल्ली महामार्ग. चला पुढे जाऊयात.